नरेंद्रजी फिरोदिया अखिल भारतीय खुली बुद्धिबळ स्पर्धा, देशभरातून सुमारे 550 स्पर्धकांचा सहभाग. यात 270हून अधिक खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मानांकित. एवढी भली मोठी स्पर्धा रंगली आहे ahmednagarमध्ये. आनंद ऋषीजी हॉस्पिटल शेजारी बडी साजन मंगल कार्यालयात या स्पर्धेचं मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं.
नमस्कार. आज ahmednagar येथे ahmednagar जिल्हा बुद्धिबळ संघटनेने माझ्या नावाने म्हणजे नरेंद्र फिरोदिया बिलो 1600 चषक हे सुरू केलं आहे. यासाठी संपूर्ण भारतातून 550 खेळाडू आलेले आहे. हा एक रेकॉर्ड आहे की कुठल्याही स्पर्धेला इतके जास्त खेळाडू येणे हे ahmednagarसाठी आणि बुद्धिबळासाठी एक मोठा रेकॉर्ड आहे. मी सर्वप्रथम तर आमच्या बुद्धिबळ संघटनेचे सर्व पदाधिकारी, मग यशवंत बापट आहे, आमचे डोकळे सर आहे, कांबळे सर आहे, गुजराती सर आहे, त्यांचा सगळ्यांचा मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी ही स्पर्धा एक तर माझ्या नावाची सुरू केली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिलो 1600, 1600च्या खाली रेटिंग असलेल्या प्लेयर्सना अशी एक मोठी संधी देणं, असा एक मोठा प्लॅटफॉर्म देणं आणि फक्त ही स्पर्धा म्हणजे स्पर्धा नाही आहे, त्यात ट्रॉफी आहे मोठी, प्राईज मनी आहे 3 लाख रुपयापेक्षा जास्तचं. तर खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम ahmednagar जिल्हा बुद्धिबळ संघटना नेहमी करत असते, आमची संपूर्ण टीम करत असते. त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी संपूर्ण भारतातून आलेल्या सगळ्यांचा मी ahmednagarमध्ये स्वागत करतो. चेस वाढवण्याचं काम आमची संघटना नेहमी करत आहे आणि करत राहील. त्याच्यामुळे ही स्पर्धा एक लँडमार्क स्पर्धा झाली आहे आणि दरवर्षी आम्ही ही स्पर्धा भरवू असा मी आज इथं ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमचे मार्गदर्शक तसेच गुरुवर्य श्री narendra firodia सर यांच्या नावाने ही आम्ही स्पर्धा भरवलेली आहे. नरेंद्र फिरोदिया चषक म्हणून या स्पर्धेला आम्ही नामकरण केलं होतं आणि या स्पर्धेमध्ये बिलो 1600 कॅटेगरी आम्ही वापरलेली आहे. या कॅटेगरीमधले खेळाडू भारतातून आपल्या नगरमध्ये आलेले आहेत. जवळजवळ 550च्या पुढे खेळाडू या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. नरेंद्र सर आमचे आदर्श स्थान आहेत. त्यांच्यापासून आम्ही भरपूर गोष्टी शिकतो, म्हणून त्यांना आम्ही गुरुवर्य मानतो. गुरुपौर्णिमा तसेच इंटरनॅशनल चेस डे या दोघांचं औचित्य साधून आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं. मला सांगायला विशेष आनंद वाटतो की जिनियस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा या स्पर्धेची नोंद झालेली आहे आणि त्यांना आम्हाला या स्पर्धेमध्ये नामांकन प्राप्त झालेलं आहे. ही एक सुद्धा नगरला अभिमानाची गोष्ट आहे. तसेच नरेंद्र सरांचं कार्य आपल्या सर्वांना माहिती आहे. विविध क्षेत्रामध्ये नरेंद्र सर तन मन धन लावून काम करतात. त्या कामाला वंदन म्हणून आम्ही ही स्पर्धा त्यांच्या नावाची भरवलेली आहे. या स्पर्धेमध्ये 3 लाख रुपयांची कॅश प्राईज मुलांना, खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून आपण देत आहोत. तसेच मोठमोठाले करंडकसुद्धा आम्ही या स्पर्धेमध्ये देणार आहोत. जवळजवळ 85 ट्रॉफ्या मुलांना प्रोत्साहन म्हणून आपण देणार आहोत. अशा प्रकारे भरगच्च आर्थिक आणि मोमेंटोच्या रूपाने वाटप आम्ही या स्पर्धेमध्ये करणार आहोत. 3 दिवस ही स्पर्धा चालणार असून रविवार 21 तारखेला सायंकाळी 5 वाजता या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ आहे.
आज मी इथे माझ्या मुलाला घेऊन इथे आलेली आहे. फिरोदिया चेस कॉम्पिटिशनसाठी अमरावती इथून आम्ही इथे आलेलो आहे. माझा मुलगा अमरावती येथील रेटेड प्लेअर आहे आणि नगरकरांनी जी ही स्पर्धा आयोजित केली आहे ही फार छान अशी आयोजन केलेलं आहे. बघूयात आता काय, आजचा पहिला दिवस असल्यामुळे बघूयात काय रिझल्ट येईल. सर्वप्रथम तर मी चेस असोसिएशनची आभारी आहे की त्यांनी इतक्या छान, इतक्या मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा आयोजन केलेलं आहे आणि त्यांनी भविष्यात पण असंच करावं, जेणेकरून 1600 जे रेटिंग आहे त्याच्या अंडरच्या मुलांसाठी ही स्पेशली आयोजन करण्यात आले आहे. त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे आणि भविष्यात पण नगरकरांकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी अशाच मोठमोठ्या स्पर्धा आयोजित करावं व आम्हाला जे जिल्हाबाहेरचे आम्ही लोक आहे यांना असंच आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या मुलांना प्रोत्साहन मिळावं ही अपेक्षा व्यक्त करते आणि पुन्हा एकदा चेस असोसिएशन आणि नगरवासियांचे आभार मानते.
मी छत्रपती संभाजीनगरमधून आले आणि इथं आल्यावर आता मला थोडा कॉन्फिडन्स आलाय की मला रेटिंग भेटल आणि मी एक महिन्या आधीपासून जिद्द पकडून ठेवलेली की मला रेटिंग पाहिजे पाहिजे पाहिजे. मला चांगलं बरं वाटतं, इथे येऊन चांगलं वाटतंय.
मी जळगाववरून आलेली आहे आणि ही माझी सेकंड टुर्नामेंट आहे. इथली काही दिवसाआधी इथे अजून एक टुर्नामेंट झाली होती, ती पण छान होती, पण ही बिलो 1600 पण खूप छान आहे. इथले अरेंजमेंट वगैरे फार मस्त आहे. म्हणजे इथे डॉर्मिटरी रूम्स वगैरे खूप छान आहे आणि इथले आर्बिटर वगैरे ते पण छान आहेत आणि ट्रॉफ्या वगैरे त्या पण मस्त आहे. इथे मी फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेत आहे वुडन बोर्डचा. याआधी मी वुडन बोर्डचा कधी एक्सपिरियन्स घेतला नाही आहे. Thank you.
मी पुण्यातून आलेली आहे आणि नगरमध्ये टुर्नामेंट जी ही होत आहे नरेंद्रजी फिरोदिया, ही मी पहिल्यांदाच खेळत आहे आणि नगरला सुद्धा मी टुर्नामेंटसाठी पहिल्यांदा आलेली आहे. याऐवजी मी खूप दुसऱ्याही टुर्नामेंट खेळलेले आहे, पण ही सगळ्यात मोठी टुर्नामेंट म्हणजे पहिल्यांदा मी अशी एवढी मोठी टुर्नामेंट खेळते जिथे म्हणजे 500 लोक असतात. मी पुण्यात जे खेळते ती लहान टुर्नामेंट्स असते, तिथे 100 वगैरे लोक असते, पण इथे खूप सारे वेगवेगळे लोक आलेले आहेत. पुण्यातून आलेले आहेत, मग दुसऱ्या स्टेट्समधून पण आलेले आहेत, जळगाव, नाशिक, मुंबई. आणि इथे जे सगळं मला दिसतंय आता की खूप सारे म्हणजे मुलं पण आहेत आणि अरेंजमेंट जे आहेत, आता आम्हाला वुडन बोर्ड्स दिलेले आहेत, तर हे माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे वुडन बोर्डसाठी. दुसऱ्या टुर्नामेंट्समध्ये कुठे वुडन बोर्ड असतो नाही, पण इथे वुडन बोर्ड दिलेला आहे. मग मोठी मोठी ट्रॉफीज पण आहे आणि आर्बिटर्स वगैरे सगळे असे खूप छान आहेत आणि म्हणजे फॅन्स वगैरे पण सगळे लावलेले आहेत. तर असं मला खूप आवडतं इथे आणि बघूयात अजून. Thank you.
मैं संभाजी नगर से हूँ. मैं यहाँ पर भी चेस खेलने आया हूँ नरेंद्र जी के फाउंडेशन के लिए. यहाँ पे बहुत अच्छा ऑर्गेनाइज्ड है, बहुत मज़ा आ रहा है. यहाँ पे सब कुछ बहुत अच्छे से किया है, सब चेस वेस सब कुछ है, बहुत मज़ा आ रहा है. Thank you.
या स्पर्धेचा समारोप व पारितोषिक वितरण येत्या 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमेला होणार आहे.